नमस्कार मित्रांनो, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान चालू आहे. ओपनचं मैदान चालू आहे आणि या ओपनच्या मैदानामध्ये आता टोटल 20 गट पळून झालेत आणि या 20 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला मग बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. धनुभाऊ ब्राह्मणी यांचा उजवीला मल्हार पळाला आणि त्या मल्हारसोबत पळाला फौजी ग्रुप पुनावळ रावेत यांचा फौजी पळाला. फौजी आणि मल्हारची गाडी सेमीसाठी पात्र केली धनु ड्रायव्हर यांनी. नक्कीच गाडी जी आहे चांगलं स्पीड लागलं. नक्कीच बघूया सेमीला काय कमाल करते. गट क्रमांक 2चा निकाल आहे. 2चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून ही गाडी खूप मागे होती, परंतु असा ओव्हरटॅक केला, चांगला ओव्हरटॅक केला आणि गाडीने निकाल घेतला. सासवडकरांचा चित्राभाई आणि त्याच्यासोबत पळाला तांदूळवाडीकरांचा, बारामतीकरांचा पक्षा. पक्षा आणि चित्राबाई यांची गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी. नक्कीच खूप छान गाडी पळवतात सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून मांगडेवाडीकरांच्या कात्रज पुणेकरांच्या शूटर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आसनगावकरांचा सोन्या. नक्कीच सुंदर अशी गाडी पुन्हा एकदा सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज या मैदानात चांगले चांगले टॉपचे बैल जरी नसले आले तर परंतु नामांकित बैलसुद्धा या मैदानामध्ये आहेत. नक्कीच काय कमाल करतेत बघूया. गट क्रमांक 3मधून सोन्या आणि शूटर ही सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून पळालेली खडकवासलाकरांचा KGF पळाला आणि त्याच्यासोबत पळाला डोरलेवाडीकरांचा रावण पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर निंबूतकर. एक उंची लहान कीर्ती महान असे हे सोन्या ड्रायव्हर निंबूतकर. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. वेगाचा शेवट सर्जा पळाला आज या गटामध्ये. नक्कीच या गटात या मैदानाला शोभा आज सर्जामुळेच येते आणि की सर्जा असला की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याचा पळ बघण्यासाठी माणसं लांबून येतात. नक्कीच वेगाचा शेवट सर्जासोबत पळाला. मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या पळाला. नक्कीच जो सर्जा जो आहे अभिजित भैया पवार तसेच आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट आणि विश्वजित आबा देशमुख यांचा मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या पळाला. गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून जांभूळवाडीकरांचा डावीला जिगर पळाला, तसेच जिगरसोबत पळाला अंगापूर तालुका सातारा जिल्हा सातारा यांचा दीपक शेडगे यांचा अंगापूरकरांचा शिवराज हा बैल पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते शुभम ड्रायव्हर दिवेकर. नक्कीच आज अंगापूरचा बैल एवढ्या लांब पळायला गेलाय. नक्कीच आज गुलालामध्ये शिवराज जातोय की काय, काय कमाल करतोय बघूया. आज जिगरसुद्धा चांगला पळालाय. नक्कीच जिगर आणि शिवराजला खूप साऱ्या शुभेच्छा. मालकाचं नाव आज फायनलमध्ये करावं. गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चेतक आणि अंजीरची गाडी पळाली. अंजीर खूप सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, खूप फेमस बैल आहे. नक्कीच अंजीर आणि चेतक सेमीसाठी पात्र झालेत. गट क्रमांक 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाल्या, दोन्ही गाड्या पळाल्या. गाडीचा अटीतटीचा सामना झाला आणि सामना निकाल झाला. थोपटेवाडीकरांचा एक बैल पळाला, एक जोडी पळाली आणि तसेच घरचा साज दुसऱ्या गाडीचा नंबर आलेला आहे. नक्कीच ही गाडी सामन्यामध्ये उतरली गट क्रमांक 8मधून. गट क्रमांक 9मध्ये पुन्हा एकदा आपल्याला सामनाच बघायला मिळाला. तास क्रमांक 4मधून धावलेली गाडी पवन आणि स्प्रिंगची गाडी आहे आणि त्याच्यासोबत पळालेली गाडी तास क्रमांक 6मध्ये उरळी कांचन तसेच छोट्या ड्रायव्हर कोराळेकर यांच्या नावाने गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी दोन्ही गाड्या पात्र झालेल्या आहेत. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्या लक्षासोबत जो बैल पळाला त्याचं नाव होतं बावऱ्या. बावऱ्या आणि लक्षा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सनी ड्रायव्हर उरळी देवाची. आज बावधनचा लक्षाचं कमबॅक व्हावं, कारण की बघितलं बावधनचा लक्षाला खूप दिवस झालं गुलाल नाही आहे. नक्कीच तो लक्षा चांगला पळतो, त्या बैलाचा पळ चांगला आहे. नक्कीच काय कमाल करतोय आजच्या मैदानामध्ये बघायला मिळेल सगळ्या संबंध महाराष्ट्राला. गट क्रमांक 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळालेली आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी राणा आणि करमाळाकरांचा बैल पळाला. राणा जो आहे तो सुंदर बैल पळतो, संबंध महाराष्ट्राला त्या बैलाचा पळ माहिती आहे. आतनं बाहेरनं दोन्ही खांदी फिट आहे बैल. नक्कीच तो बिनजोड खूप खेळतो आणि नक्कीच या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये सुद्धा त्याचं वर्चस्व आहे. बघूया काय कमाल करतोय फायनलमध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून धावलेली गाडी आहे. विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड हा पळाला. नक्कीच त्याच्यासोबत पळाला गोपीनाथ तुंगे बारामतीकरांचा गोविंदा, जो सतत त्या चौधरवडीच्या मैदानामध्ये गुलालात राहतोय असा हा गोविंदा. नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर. नक्कीच विनायक शेठ लेंगरे यांची एक नवीन खरेदी झालेली आहे डायमंड नावाची. खूप पळला बैल, गाडीनं सुट्टा निकाल घेतलेला आहे, चांगला पळ आहे. नक्कीच गोविंदा डायमंड 100% फायनलमध्ये दिसतील हे दोन बैल आपल्याला.
गट क्रमांक 13चा निकाल आहे. कळंबीकरांचा शंभू म्हणजेच 1 BHK फ्लॅटचा मानकरी असलेला, कासेगावचा 1 नंबरचा मानकरी असलेला कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळाला शाकीर पठाण यांची नवीन खरेदी. तसेच त्यांच्यासोबत जे आहेत त्यांचं नाव नाही माहीत मला, त्यांचा वजीर पळाला. वजीर आणि कळंबीचा शंभू ही गाडी सेमीसाठी पात्र केली स्वतः शाकीर पठाण यांनी. बघितलं, शाकीर पठाण काल सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडीमध्ये चिंचाळी या गावामध्येच गाडी चालवत होते. नक्कीच आज ते पुण्यामध्ये चौधरवाडीला पोचले. बिझी शेड्यूल आहे त्यांचं. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पुणेकरांचा शंभू पळाला आणि त्या शंभूसोबत पळाला सासवडकरांचा कन्हैया. सुंदर अशी गाडी शुभम ड्रायव्हर देवेकर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून बाजी ग्रुप करंजे पुलकरांचा सुंदर पळाला आणि त्या सुंदर सोबत पळाला पाकऱ्या. गाडीवरती ड्रायव्हर होते हर्षू ड्रायव्हर, नक्कीच हनू ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 16चा निकाल आहे. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून धावलेली गाडी आहे पांडेकरांचा सोन्या आणि त्या सोन्यासोबत पळाला सातारा रोडकरांचा वकील. नक्कीच बघितलं, सातारा रोड म्हणजे साताऱ्यातून बैल तिथं पळायला गेला आहे. मानलं त्या वकीलला. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून पळालेली गाडी आहे मोरगावकरांचा रुद्रा आणि माहूरकरांचा रामा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 5मधून धावलेली गाडी आहे स्वरा विजय मदने यांचा राणा आणि त्याच्यासोबत पळाला कारखेलकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बघितलं, स्वरा विजय मदने खूप मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रात. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल असतो आणि नियोजन हे परफेक्ट असतं त्यांच्या. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5मधून धावलेली गाडी आहे पुरंदर सट्टलवाडीकरांची गाडी पळाली. भारत पळाला फुरसुंगीकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला सट्टलवाडीकरांचा शंकर. सुंदर अशी गाडी सीमेसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर निंबूतकरांनी. नक्कीच 20चा निकाल पेंडिंग आहे. धन्यवाद.